To my channel Sunita Wankhade vlog तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, आत्ता वाजले आहे सकाळचे 7:45. ruhiला आणि स्वप्नील पोस्ट करून देण्यास गेले आहे. भरपूर पुष्कळ दिवसानंतर गेली आहे ruhi शाळेत. पहिला दिवस जा दिवाळीच्या नंतर, पण ती लवकरच उठली. आज मी पण सकाळी उठून झाडू पोछा वगैरे केला आणि व्यायामाकरता जाते म्हटलं, मॉर्निंग वॉक करता, पण ruhi उठून गेली, त्यामुळं मी पण गेली नाही, कारण ती मागे लागते मग, थंडीचा वेळ आहे, त्यामुळं मी पण नाही गेली. स्वयंपाक झालेला आहे, फक्त डाळ भाजी वगैरे फोडणी घालायची आहे. प्रांजू आणि स्वप्नील गेले आहे ruhiला पोस्त करून देण्यासाठी. आता थोडं डाळ भाजी वगैरे फोडणी घालून देते, आवरवर करून घेते. कपडे वगैरे धुवायचे आहेत फक्त. तिचे आजोबा आंघोळ करत आहे. आज पण ते लेट झाले आहेत, कारण ruhiचं आधी करावं लागते, म्हणून आज ते लेट झाले, नाही तर ते लवकरच 7लाच आंघोळ करून घेतात. चला आता आवरवर करून घेते इथलं. सुट्टी व्हायचीच आहे अजून. ruhiला सुट्टी झाली. चला, बॅग बिग आणली ruhiने, बुक्स आणले आहे ना रू? चल ले ले. गुस्सा हुई है, पैसे नहीं दिए तो.
पाणी.
पाणी पी रे. खूप ताण लागले है ना रू? हा, चल पी. आज काय शिकवलं मॅमनी का ग?
आई.
हा हो हो हो, दे अंकलला पैसे दे. लॉलीपॉप घे. हा, पैसे कुठे ठेवले? पाडले का? त्याच्यात ठेवते ते पैसे. चल दे अंकलला पैसे. हो.